महिला ठिय्या आंदोलन हे जे चालू आहे, हे कोण्या परिस्थितीत चालू आहे, ही गोष्ट पण सर्वांना समजली पाहिजे, समाज बांधवांना आपल्या. आज रक्षाबंधनाचा दिवस आपल्या बहिणी कशा बसलेल्या आहेत आणि काय करत आहेत हे बघू शकता. ही परिस्थिती जी आहे आणि आज आपले असंख्य बांधव हे रक्षाबंधनानिमित्त इथं आज ठिय्या आंदोलनात आपल्या ताईंकडून राखी बांधून घ्यायसाठी आलेले आहेत. आपण पहिले अं, ताईंचं मनोगत म्हणजे आजच्या विषयी ते काय बोलू शकतात याबद्दल आपण विचारू. ताई, आपण अं, सांगा आजचं आपल्याला काय वाटतं?
जय जिजाऊ, जय शिवराय. मी रुपाली पाटील, सकल मराठा मोर्चा. अं, खरं तर माझ्या आयुष्यातली ही पहिली राखी असेल जी मी माझ्या भावाला नाही बांधलेली आहे. पण अभिमान या गोष्टीचं वाटतं की सकाळपासून हजारो भाऊ माझे येऊन गेले आणि आमच्याकडनं राखी बांधून घेतली. इथं ठिय्या आंदोलनाच्या निमित्त आझाद आझाद मैदानावरती आम्ही बसलेलो आहोत, कारण आमची जी मराठा मुलं आहेत जवळपास चाळीस एक हजार मुलांच्या वरती केसेस पडलेले आहेत. तीनशे सात, तीनशे त्रेपन्न, एका एका मुलावरती अकरा अकरा केसेस पडलेले आहेत. मुलांना कस्टडीत घेतलं जात आहे, अठरा एकोणीस दिवस कस्टडीत ठेवलं जात आहे. त्यानंतर त्यांना आतमध्ये मारलं जात आहे, इतकं मारलं जात आहे की एखाद्या जनावराला मारल्यासारखं मारलं जात आहे. आणि ह्या अठरा दिवसात जो जॉबला असेल त्याचा जॉब गेलाय. अनेक मुलांच्या करिअरवर ह्याचा परिणाम झालेला आहे ऍक्च्युली. आणि बरेच असे आंदोलक आहेत की त्यांनी काहीही न करता सुद्धा त्यांच्यावर अठरा एकोणीस गुन्हे घातले, त्यांचं करिअर स्पॉइल होते. आज जवळपास चाळीस हजार जर मुलं मुलांच्यावर केसेस असतील तर आमची एक पिढी जवळपास बर्बाद व्हायची वेळ आलेली आहे. आणि अशा अवस्थेत जर सरकार काही जाहीर करतं की आम्ही केसेस मागं घेणार, पण हे तर समाजाची सहानुभूती मिळवण्यासाठी जाहीर करतं. आणि त्याच्याच बरोबर इथं आता कॉम्बिंग ऑपरेशन चालू आहे, चॅप्टर केस लावणं चालू आहे, व्हिडिओ बघून परत त्या लोकांना शोधणं चालू आहे, त्यांच्या घरात घुसून त्यांना आणणं चालू आहे. तर हा अन्याय कुठे तर थांबला पाहिजे. आमच्या मराठा मुलांवरच्या केसेस सरसकट आम्ही हा शब्द वापरलाय बघा, कारण एक दोन ठिकाणच्या केसेस सोडल्या की एक औरंगाबादचा वाळूंज विषय आणि दुसरा म्हणजे चाकणचा विषय. तर बाकीच्या महाराष्ट्रात जिथं पण काही काही केसेस झाल्यात आमच्या मराठा मुलांवरच्या, त्या सरसकट सरकारने मागं घ्यावेत. कारण सव्वीस वर्षाचा हा आमचा आरक्षणाचा लढा आहे. पावणे दोन वर्ष आम्ही रस्त्यावर उतरलो शांततेत, हातात भगवा घेतला घेतला तोंडावर चिकटपट्टी लावली, पण आमच्या हातात दगड घेण्याची वेळ या सरकारनं आणलेली आहे. त्यांच्या चुकीच्या वक्तव्यामुळं, अध्यादेश न निघता जाहीर केलेल्या मेगाभरतीमुळं आमची मुलं भरकटली, त्यांना आपल्या करिअरचा प्रश्न पडला. आणि ह्या भरकटलेल्या अवस्थेत ज्यावेळी मुख्यमंत्री साहेबांनी आणि चंद्रकांत दादांनी चुकीची वक्तव्य केली, त्यामुळे ही जी दंगल पेटली, सर्वस्वी ह्या दंगलीला किंवा ह्या झालेल्या घटनेला हे दोन व्यक्ती जबाबदार आहेत. त्यामुळे हे जे गुन्हे आहेत हे आमच्या मुलांवर न टाकता ह्या दोन व्यक्तींवर पडायला पाहिजे होते ऍक्च्युली.
आणि ह्यासाठी आम्ही आमच्या पोरांच्या करिअरसाठी काहीही कॉम्प्रोमाइज करणार नाही. भले ते व्हिडिओमध्ये दगड मारताना येऊ देत, जाळ्या गाड्या जाळताना येऊ देत, आज हा उद्रेक करा करायला लावणारे कारणीभूत ह्या दोन व्यक्ती आहेत. त्यामुळं आमच्या मुलांचं करिअर आम्ही स्पॉइल होऊन देणार नाही. शेवटच्या क्षणापर्यंत जर आमची पोरच जगत नसतील तर आम्हाला जगून काय उपयोगासाठी हे आंदोलन करत आहे. आणि ते आम्हाला लेखी प्रॉपरली आमच्या पोरांच्या सगळ्या केसेस मागं घेतील असं देतील त्यावेळी सुटणार आहे. धन्यवाद.
अ, वैशालीताई, आपण थोडस आपल्या या आंदोलनाबद्दल बोलू शकता?
आंदोलनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर एक ऑगस्ट ते आठ ऑगस्ट पर्यंत आम्ही कराडमध्ये आंदोलन केलं होतं, पण तिथं आमची कोणी दाद घेतली नाही. मग मी आणि रुपाली ताईंनी विचार केला की आपण म्हणजे आता मुलांच्यावर हा अन्याय होतोय, तेव्हा मुलं बाहेर पडलं तर त्यांच्यावर एक हुकुमशाही केल्यासारखं आत टाकायचं, खटले घालायचं, हा प्रकार जर थांबवायचा असेल तर आपण आता आझाद मैदानावर उतरूया. आणि आमच्या दोघींच्याच विचारानं आम्ही इथं आलो. आल्यानंतर आम्हाला सर्वांनी म्हणजे साथ आता द्यायला चालू केलेले. आंदोलनाचा एक महत्वाचा हेतू की आता जे खटले भरलेले सर्व मुलांचे, म्हणजे दगडफेक जरी असले तर तीनशे सात अशा प्रकारचे जे खटले, तर ते खटले संपूर्णपणे मागे घ्यायचे घ्यावेत ही आमची महत्वाची मागणी आहे. त्याचबरोबर पन्नास टक्के फी सवलत, त्याचबरोबर अण्णासाहेबांचं जे लोनचं प्रकरण आहे, तर हे सगळे त्या आश्वासनं सरकारने दिलेले, तर त्या आश्वासनाची अंमलबजावणी व्हावी म्हणून आम्ही आज पुन्हा आझाद मैदानावर उतरलेलो आहे. तर मला एक आव्हान करायचं आहे संपूर्ण महाराष्ट्राला की आपल्या बऱ्याच मुलांना म्हणजे जेलमध्ये टाकलं, काही मुलांना जामीन मिळाला नाही, काही मुलांना अक्षरशः अंगाची साल निघेपर्यंत मारलेला आहे, काही मुलांचं ऑपरेशन करायची वेळ आली इतकं मारलेलं आहे. तर त्यांच्या आया बहिणी अजून कशा बसलेत म्हणजे त्याच ठिकाणी की एवढा मुलांच्या अत्याचार, कारण जर त्या मुलांच्या अत्याचार झालाय म्हणून आमचं जर इतकं रक्त सळसळतंय तर त्यांच्या आया बहिणींचं किती सळसळायला पाहिजे नाही, त्याची जरा जरी त्यांना जाणीव असली तर त्यांनी इथं आझाद मैदानावर आम्हाला साथ द्यायला यावी. आणि इथल्या मुंबईकरांच्या आम्हाला खरोखर पाठिंबा सगळ्यांचा मिळालेला आहे. त्याचबरोबर मला मुख्यमंत्री साहेबांना एक आवर्जून गोष्ट सांगायची आहे की आज रक्षाबंधन सुद्धा आम्ही आनंदात इथे केलं, पण मला सगळ्यात वाईट वाटतंय की आमची बत्तीस मुलं मेली, बऱ्याच ठिकाणी जा म्हणजे दुर्घटना घडल्या, पण मुख्यमंत्री साहेब फेस का करत नाहीत ह्याचं खरं मला उत्तर पाहिजे नाही. कारण जर या प्रजेचा राजा मुख्यमंत्री असतो म्हणजे त्या राजाला जर प्रजेची काळजी नसेल, मुख्यमंत्र्यांना जर जनतेचं काय चाललंय हे देणं घेणं नसेल, तर कदाचित आम्ही ही मोठी चूक केलेली आहे त्यांना निवडून दिलेली. परंतु साठ वर्षाचं जर आधीच आम्ही राजकारण हलवलं असेल तर चार वर्षाचं राजकारण हलवायला फारसा वेळ लागणार नाही, याची त्यांनी नोंद घ्यायची आणि आमच्या संपूर्ण मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत आणि त्या पण लेखी स्वरूपात तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
आणि दुसरी गोष्ट, आता आज रक्षाबंधन झालं, आता काही दिवसांना आमच्या भावांना म्हणजे वाईट वाटणारच आहे की आज आमच्या मराठ्यांच्या स्त्रिया तिथं अशा अवस्थेत जाऊन बसलेले. तुम्ही आसपासचा परिसराचा पण व्हिडिओ वर पाठवा, इतक्या घाणीत आम्ही बसलो होतो. काल आम्हाला स्टेज व्यवस्थित एक जणांना करून दिलेला आहे. तर ही आमच्या बांधवांना फार दिवस बघवणार नाही. आणि काही विचाराची लोक जर इथं परत आली मुंबईमध्ये, महाराष्ट्रातली सगळी, तर पुन्हा सरकार पेचात पडणार आहे, शासनाला त्याचा, प्रशासनाला त्याचा त्रास होणार आहे. तर ही सगळं थांबवायचं असेल तर मुख्यमंत्र्यांनी त्याची दाद घ्यावी, नसेल तर जर काय होईल तर त्याला प्रशासनाने मुख्यमंत्री साहेब जबाबदार असणार आहे. धन्यवाद.
अं, ताई, आपण कुठून आलात?
नमस्कार, मी सुवर्णा भोसले कराडवरून आले. मी एकच निवेदन सरकारला करेन की आमचे ह्या मुलांवरचे सरसकट सगळे गुन्हे मागे घ्यावेत, नाहीतर आम्ही जिजाऊच्या लेकी रस्त्यावर तर उतरलेच, पण बंगल्यावर यायला सुद्धा आम्ही कमी करणार नाही. नमस्कार.
अं, आता हे बांधव जे आलेत रक्षाबंधनानिमित्त इथं आलेले आहेत सर्वजण. अं, आपल्या बांधवांचं पण मनोगत घेऊ आपण. अं, दादा, आपण इथं आलात, हं, आज रक्षाबंधन निमित्त तुम्ही इथं पोहोचलेले आहात, आपण काय बोलू शकाल?
आम्ही कोल्हापूरहून इचलकरंजीहून आलोय. माझं नाव मोहन मालवणकर नाईक पाटील. मी सकल मराठा समाजाचं काम करतोय. आमच्या मराठा बांधवांच्यावर आंदोलनातील गुन्हे मागे घ्यावेत म्हणून आमच्या महिला रणरागिणी इथं बसल्या. त्यांना आम्ही साथ देण्यासाठी कोल्हापूरहून इथं गेली तीन दिवस झाला आलोय. आमच्या महिलांची एक तुकडी उद्या इथं एक पन्नास शंभर महिलांची तुकडी उद्या सकाळी इथं पोहोचते. आणि जोपर्यंत या ताईंच्या रणरागिणींच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत शंभर टक्के राहू. कारण ह्या आज रक्षाबंधनच्या दिवशी आज भाऊ बहिणीचा हा पवित्र सण आहे आणि आम्हाला ताईंना आमच्याकडे जे मागणं घातलं की आरक्षणाची मागणी या सरकारनं हे कान उघडून जाऊन फडणीसनं द्यायला पाहिजे आहे. जोपर्यंत ताईंच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही यांच्या भावाप्रमाणे यांच्या बरोबर राहणार आहे.
आता दादांनी जे एक शब्द बोललाय तुकडी, म्हणजे त्यांनी युद्धाचं स्वरूप सांगितलेलं आहे. तुकड्या म्हणजे तुम्ही समजू शकता की पुढे काय होऊ शकते. तुकड्या एक एक सांगतायत ते. अजून अं, हे दादा आलेले आहेत. काका, आपण कुठून आलात?
मी लातूर वरनं मनोहर आनंदराव पाटील, मुक्काम पोस्ट मंगरूळ, तालुका औसा, जिल्हा लातूर. मी आतापर्यंत अठ्ठावन्न मोर्चामध्ये मी सलग पायी मी सहभाग नोंदवलेला आहे. तरी आमची जी मागणी आहे, ताईनं जी आता जी मागणी त्यांची म्हणजे विचार मांडले त्या मागणीला आमचं पूर्ण म्हणजे समर्थन आहे. आणि खरोखर सरकारनं आजच्या ह्या पवित्र सणाचं म्हणजे खरोखर एक कदर करून रक्षाबंधनाची आपल्या बहिणीला एक उपहार म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्वरित ही मागणी चाळीस हजार जे आतापर्यंत आमच्या मुलावाना म्हणजे विनाकारण एक बेगुन्हेगारांना गुन्हेगार ठरवून त्यांच्यावर जी कारवाई केलेली आहे ती कारवाई केलेली तुरंत लवकरात लवकर वापस घ्यावी, माघारी घ्यावी, अन्यथा आम्ही इथून उठणार नाही. ताईच्या सोबत आहोत आणि आम्हाला मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी आतापर्यंत सव्वीस वर्षापासून सरकारनं चालढकल केलेली आहे आणि चालढकल करत असताना ज्युडिशियलला एक त्यांना ज्युडिशियलची आणि संविधानाची कदर नाही, फक्त जनतेला आम्हाला संविधानाची कदर आहे. तर ह्या कोर्टामध्ये घालून आम्हाला चालढकल करत आहे, तरी आम्ही ह्याचा एक आदर करत आम्ही नोव्हेंबरपर्यंत आम्ही वाट पाहू. परंतु आत्ता जे आमचं जे मागणी आहे की आमच्या मुलाबाळावरती, आया बहिणीवरती जे त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे तो गुन्हा तुरंत वापस घ्यावा आणि मराठ्यांना संरक्षण, आरक्षण आणि शिक्षणामध्ये आरक्षण द्यावंच लागेल, अन्यथा आम्ही इथून उठणार नाही. जय हिंद, जय भारत, जय शिवाजी, जय भवानी.
अ, दादा, आपण कुठून आलात?
आम्ही माझं नाव नितीन दिलीप लायकर, मी इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आलेलो आहे. ते आपल्या मराठा समाजाच्या रणरागिणींच्या गेल्या चार दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना आम्ही एक बांधव, मराठा बांधव, एक भाऊ म्हणून आम्ही या ठिकाणी आमचे इचलकरंजी सर्व आम्ही मान्यवर या ठिकाणी आलेलो आहे. जे आम्ही गेले आठ दिवसापूर्वी आम्ही गेले चोवीस दिवस आम्ही उपोषणला आमच्या इचलकरंजी शहरामध्ये ठिय्या आंदोलनात बसलो होतो. पण त्याच्यानंतर आम्ही ते उपोषण थांबवून स्थगित करून ह्या आमच्या रणरागिणी या बहिणी सर्व आमच्या ह्या ठिकाणी येऊन आझाद मैदानावर, क्रांतिकारी आझाद मैदानावर त्या आपल्या मराठा समाजाच्या मुलांच्या जे नाहक केसेस जे तीनशे दोन सारखे, तीनशे सात, तीनशे चोवीस, तीनशे सव्वीस सारखे जे कलम घातलेले आहेत आणि त्यांना ह्या लढ्यातून बाहेर काढण्यासाठी ह्या सर्व रणरागिणी ह्या ठिकाणी येऊन बसलेले आणि ह्यांच्या पाठिंब्यासाठी आम्ही आमचं इचलकरंजी शहरातलं उपोषण स्थगित करून आम्ही या ठिकाणी ह्यांच्या पाठिंब्यावर आम्ही इथं आलेलो आहोत. आणि आम्हाला असं वाटतंय की या फडणवीस सरकार ह्या आमच्या रणरागिणींच्या ज्या मराठा समाजाच्या ह्या सर्व महिला भगिनी आहेत त्यांच्या मागण्या पूर्ण करेल एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता दादांनी जर सांगितले की त्यांनी तिथं ठिय्या आंदोलन थांबवून त्या आपल्या बहिणींसाठी इथपर्यंत आलेले आहे. आता पुढे एक काका बोलतील आपले. अं, काका, तुम्ही कुठून आलाय?
मी मानखुर्द मुंबईमधून आलो आहोत. आम्हाला माहीत पडलं की या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामधून सांगली, सातारा या या ठिकाणाहून ज्या महिला आपल्या मराठी बांधवांसाठी हक्का न्यायासाठी मागण्या जे गुन्हे झाले मुलांवरती दंगलीचे अनेक असे गुन्हे झाले आहेत, ते गुन्हे जे मोठमोठे गुन्हे आहेत ते रद्द व्हावे आणि त्या गुन्हे जे मुलांवर झालेले आहेत त्यासाठी ठिय्या आंदोलनासाठी या ज्या महिला या ठिकाणी आल्या त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. संपूर्ण आमचे मानखुर्दच्या वतीने आम्ही इथे पाठिंबा देण्यासाठी आमचे मोहन सोनगे, इतर सगळे आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आहे, बोरगे साहेब आहे, सगळे आले आहोत. अजून उद्यापासून जे मराठा समाज आमचा आहे, प्रत्येक समाज यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जोराने आणि जास्त संख्येने उपस्थित राहणार. ज्यापर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत बहिणींच्या पाठीमागे आम्ही भाऊ म्हणून असे उभे राहू, एवढं बोलतो.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ.
अं, बरं दादा, आपण कुठून आलाय?
जय शिवराय. मी मानखुर्द मुंबईतून आलो आहे. आम्हाला काल तेवीस तारखेला आम्हाला सकाळी माहीत पडलं की कराड येथून रुपालीताई पाटील आल्यात. रुपालीताईंना आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे ओळखतो की ताईंनी मराठा समाजासाठी भरपूर कष्ट घेतले आहेत. त्यांनी मागे मोठे आंदोलन वगैरे त्यांचे मी ऐकलेले आहे. त्यानुसार त्यांचं नाव ऐकल्यानंतर आम्ही मानखुर्द येथून आलो, काल आलो. त्याच्यानंतर इथे सगळी रुपेशा बघितली, इतकं वाईट परिस्थितीमध्ये ताई काही महिला इथं राहतात आणि आपण घरी बसणं हे माझ्या मनाला पटलेलं नाही. म्हणून आम्ही स्वतः की आमच्या बहिणी जर आमच्यासाठी इतक्या लांबून येतात तर आमचं एक कर्तव्य आहे की त्या बहिणींना इथे येऊन साथ देणं. आणि इथून पुढेही आम्ही मानखुर्द मधून जे काय आमच्या पद्धती मराठा समाजाचे जितके काही असतील, आम्ही जोपर्यंत ताईचं आंदोलन चालू आहे तोपर्यंत मुंबईमधील आम्ही एक मराठा बांधव म्हणून ताईंच्या मागे उभं राहू. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अं, आता तुम्ही बघू शकता की परिस्थिती इथली काय आहे.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
पाणी वगैरे साचलेलं आहे, तर आपल्या भगिनी इथे बसल्या आहेत.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
आता एक मराठा समाजातील युवक अं, बोलणार आहेत.
नमस्कार, मी अक्षय जाधव. मी सातारा जिल्ह्यामधून पाटण तालुक्यावरून अ, चाफळगावावरून आलोय. आज अ, जवळजवळ एक महिना झाला त्या घटनेला, कोपरखैरण्यामध्ये झालेल्या घटनेला. आमचा बांधव या मराठा आंदोलनामध्ये सामील होता. त्याच्यावरती ज्या प्रकारे हत्या करून त्याची हत्या हत्या झाली, त्या त्याच्या आतापर्यंत ना एवढ्या केसेस झाल्यात, पण अ, त्या गोष्टीचा काय कुठेच निष्कर्ष नाही लागला आम्हाला. आम्ही ना सगळ्या ठिकाणून जे जेवढे पण राजकारण जेवढे जेवढे पण लोक आहेत त्या लोकांकडे आम्ही ना मदतीसाठी गेलो. आ- आतापर्यंत आम्हाला ना कुठेही म्हणजे कोणतीही अशी दाद अशी काही लागली नाही. आज आमच्या या ताई ज्या प्रकारे इथे आंदोलनासाठी सामील झाल्या, आम्हाला कुठेतरी वाटलं की आमच्या बांधवाला कुठेतरी न्याय न्याय मिळवून द्यावा, आमच्या मराठा बांधवांना कुठेतरी आमच्या मराठा बांधवांना न्याय मिळावा, म्हणून आज आम्ही या ठिकाणी या ताईंना सपोर्ट करण्यासाठी इथे जमा झालो आहे. त्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय, जय.
अं, भैया, आपण काय बोलणार?
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी सागर बबन घोरपडे, सातारा जिल्ह्यातून आलेलो आहे. मी ते काही दोन दिवसापूर्वी सोशल मीडिया अंतर्गत मला आमच्या भगिनीविषयी थोडं कळलं की ह्या इथे मराठा मोर्चासाठी आलेले आहेत आंदोलनासाठी. ज्या म्हणजे जे मराठा बांधव आहेत, ज्याच्यावरती आमचे भाऊ आहेत, जिथं सरकारने जे गुन्हे दाखल केलेले आहेत, ते मेन मागणी आहे की जे ते मागे घ्यावेत, त्यांना त्यांच्या जॉब रिलेटेड वगैरे कामे म्हणजे होण्यासाठी. सेकंड थिंग आहे की ह्या भगिनी आज इथे थांबलेल्या आहेत, ह्यांचा रक्षाबंधन एवढा मोठा सण असून तर यांना एवढं सांगायचं की आम्ही ह्यांचे भाऊ आहोत. अख्खा मराठा समाज जो आहे मुंबईमध्ये नाही, अख्ख्या महाराष्ट्राचा समाज ह्यांच्या मागे आहे.
एक मराठा.
लाख मराठा.
तर ह्यांनी पण काही काळजी करू नये. आम्ही सगळे मराठा बांधव किंवा ह्यांचे भाऊ आम्ही तुमच्या पाठीशी आहे. फक्त सरकारने आमच्या आरक्षणाची मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी, आम्हाला शिक्षणामध्ये सवलत द्यावी आणि जे गुन्हे दाखल केले आहेत त्या लवकरात लवकर मागे सरसकट मागे घ्यावे. त्यामध्ये म्हणजे कोणतेही आम्ही कारण सबब ऐकून घेणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आमच्या बांधवांवरील सर्व गुन्हे, आमच्या बांधवांवरील सर्व गुन्हे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा.
आता तुम्ही बघू शकता शांततेत म्हणजे शांततेत बोलणं तर चालू आहे, पण महिला वर्गांचा जो सण आहे त्यामध्ये हे जे बांधव येत आहेत ते शांततेत बोलत आहेत, पण ते कुठं तर त्यात पण उद्रेक दिसत आहे बोलताना. पण ज्या गोष्टी घडत आहेत आज आरक्षण ज्या केसेस पडल्यात मुलांवर, भावांवर, देरावर, ज्या गोष्टीसाठी महिला वर्ग इथे येऊन बसलेला आहे त्यांचे भाऊ इथं आलेले आहेत की हे गोष्टी आपल्यासाठी अवघड होतील असं सरकारला वाटायला पाहिजे. तुम्ही बघू शकता या परिस्थिती इथं डेंग्यू साथ आहे, सगळ्या गोष्टी आहेत, बघू शकता आपण. आज आपल्या महिला वर्ग बसलेला आहे. ह्यानंतर धन्यवाद. पुढला रिपोर्ट लवकरच येईल.